ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची कथा देजा वू. शहराच्या अनोळखी भागातील अरुंद गल्लीबोळांमधून वाट काढत माझा मित्र मला त्याच्या घरी घेऊन चाललाय. मी प्रथमच या ठिकाणी आलोय, पण याआधीही इथं येऊन गेल्याचं भासतंय. किंबहुना हा प्रसंगच पुन्हा एकदा जशाच्या तसा घडत असल्याचा अनुभव येतोय. घरात गेल्यावर उजव्या बाजूला असलेल्या पलंगावर मला बसायला सांगितलं जाणार आहे. आतल्या खोलीतून काळा टी शर्ट घातलेला मित्राचा भाऊ कोकम सरबताचा ग्लास आणून माझ्या हातात देणार आहे. हे सगळं मला आधीच माहिती आहे. हा नेमका प्रकार काय आहे? एखाद्या प्रसंगाच्या पुनःप्रत्ययाच्या या अनुभवास शास्त्रीय भाषेत देजा वू असं म्हणतात. देजा वू हा फ्रेंच भाषेतील शब्द आहे. आधी पाहिलेले असा त्याचा अर्थ. एमील बोरक या नावाच्या संशोधकानं ही संज्ञा विकसित केली. जगातल्या सत्तर टक्के लोकांना कधी ना कधी असा अनुभव येतो की वर्तमानात घडत असलेला प्रसंग याआधीही अनुभवलेला आहे अशी जाणीव होते. देजा वू या अनुभूतीचे विश्लेषण करणारे सुमारे चाळीस सिद्धांत आहेत, पण त्यापैकी फक्त तीनच सिद्धांत विज्ञानाच्या पातळीवर खरे ठरले आहेत. काही सिद्धांतानुसार देजा वू ही एक आध्यात्मिक अनुभूती असू शकते. अस्तित्व हे भूत, भविष्य आणि वर्तमान या काळांच्या परिघात कुठेही प्रवास करू शकतं आणि भविष्यात घडणाऱ्या घटनांची चाहूल वर्तमानातच देऊ शकतं. यालाच इंट्युशन असंही म्हटलं जातं. मनुष्याला पुढील संकटांपासून सावध करण्यासाठीची ती एक नैसर्गिक संकेत प्रणाली आहे असं संशोधक मानतात. पॅरानॉर्मल सायकॉलॉजीचे संशोधक देजावूचा संबंध पूर्वजन्मातील स्मृतींशी जोडतात. विज्ञानानं मान्य केलेले देजावूचे तीन सिद्धांत हे मानवी मेंदूच्या कार्यप्रणालीवर आधारित आहेत. पहिला सिद्धांत आहे Dual Processing. या सिद्धांतानुसार डोळे, नाक, कान आणि स्पर्श या ज्ञानेंद्रियांमार्फत होणाऱ्या जाणीवांच्या संदेशवहनात जर दिरंगाई झाली तर एकाच प्रसंगाच्या दोन स्वतंत्र स्मृती मेंदूमध्ये तयार होतात आणि त्या एकामागून एक अनुभवल्या जातात. एकाच व्हिडिओच्या दोन फाईल्स कम्प्युटरमध्ये स्टोअर व्हाव्यात तशा.
त्यामुळं एकच प्रसंग दोनदा अनुभवल्याचा भास होतो. दुसरा सिद्धांत आहे हॉलोग्राम थिअरी. या सिद्धांतानुसार प्रत्येक प्रसंगाच्या स्मृती हॉलोग्रामच्या स्वरूपात मेंदूत साठवल्या जातात. आपण अपरिचित ठिकाणी गेलेलो असताना तिथं असलेली एखादी परिचित वस्तू, रंग, वास किंवा चव आपल्या भूतकाळातील एखाद्या प्रसंगाशी साधर्म्य साधणारी असेल तर मेंदूमध्ये त्याच प्रसंगाच्या पुनःप्रत्ययाचा भ्रम निर्माण होतो. तिसरा सिद्धांत आहे Divided Attention. या सिद्धांतानुसार वर्तमान प्रसंगामधील एकाच वस्तूने किंवा घटकाने आपलं लक्ष वेधून घेतलं तर त्याच वातावरणातील इतर घटकांपासून आपलं लक्ष विचलित होतं आणि त्याची नोंद मेंदूत केली जात नाही. मात्र सबकॉन्शियस माइंडनं त्याची नोंद केलेली असते. त्यामुळं एकच अनुभव दोनदा घेतल्याचा आभास मेंदूला होतो. <laughs> लव्ह ॲट फर्स्ट साईट या प्रकारातही असंच घडतं. एखाद्या अनोळखी व्यक्तीच्या प्रथम भेटीतच त्या व्यक्तीशी आपलं जन्मजन्मांतरीचं नातं आहे अशी खात्री पटते आणि पुढचा सिलसिला सुरू होतो. प्रेम आंधळं आहे असं म्हणतात, पण ते काही खरं नाही आहे. आंधळा तर मेंदू असतो त्या एका क्षणापुरता. मित्राच्या घरात प्रवेश करून मी उजव्या बाजूला ठेवलेल्या पलंगावर बसलोय. आतल्या खोलीतून काळा टी शर्ट घातलेला मित्राचा भाऊ कोकम सरबताचा ग्लास घेऊन बाहेर आलाय. त्यानं पुढं केलेला ग्लास धरण्यासाठी मी माझा हात पुढं केला आहे. पुन्हा एकदा.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.